नमस्कार श्रोते हो, मी swatibabar आपल्या या चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. व्हिडिओ चालू करण्याआधी प्रभू रामचंद्रांच्या नावाचा गजर झालाच पाहिजे. जय श्रीराम, जय सीताराम. आपणा सर्वांना माहीतच आहे की जिथं प्रभू श्रीरामांचं नाव घेतलं जातं तिथं हनुमान महाराज असतातच. कमेंटमध्ये जय श्रीराम लिहायला विसरू नका. तुम्हा सर्वांना थंबनेलवरून कळालंच असेल की आपण 11 दिवसांचा श्री हनुमान चालीसा संकल्प कसा करायचा ते पाहणार आहोत. हा संकल्प करणे खूप सोपे आहे. या संकल्पामुळे तुम्हाला तुमच्या इच्छा पूर्ण होण्यास नक्की मदत होते. या संकल्पासाठी तुम्हाला ब्रह्ममुहूर्तावर उठायचे आहे. पूर्ण शुचिर्भूत होऊन तुम्हाला एक तिळाच्या तेलाचा दीप प्रज्वलित करायचा आहे. घरातील रोजची पूजा करून तुम्हाला ज्या ठिकाणी पूजा करायची आहे ती जागा स्वच्छ करून घ्यायची आहे. 2 पाट घ्यायचे आहेत. एका पाटावर लाल वस्त्र अंथरायचं आहे, त्यावर प्रभू श्रीरामांची मूर्ती अभिषेक करून ठेवायची आहे. पूजा करण्यासाठी तुम्हाला पंचमुखी हनुमानांचाच फोटो घ्यायचा आहे. फोटोच्या उजव्या बाजूला केळी ठेवायचे आहेत आणि डाव्या बाजूला पाण्याचा तांब्या ठेवायचा आहे आणि तो झाकून ठेवायचा आहे. एका छोट्या वाटीत साखर ठेवायची आहे आणि एक दुसरा ग्लास पाण्याने भरूनही ठेवायचा आहे. अशा प्रकारे पूजा मांडून घ्यायची आहे. दुसरा जो पाट आपण ठेवलेला आहे तो श्री हनुमान बाबांना ठेवायचा आहे. संकल्पाची सुरुवात ही प्रभू रामचंद्रांच्या स्तुतीने करायची आहे. त्यानंतर रामरक्षा स्तोत्र म्हणायचं आहे आणि हे ऐकण्यासाठी हनुमान महाराजजी नक्की येतात, त्यासाठी त्यांना आसन ठेवायचं आहे. आता या सगळ्या पूजेची मांडणी करून झाल्यावर प्रभू श्रीरामांना गंध, फूल, अक्षता वाहायच्या आहेत. तसेच श्री हनुमान बाबांना देखील तिळाच्या तेलात उडीद घेऊन ती वाहायची आहेत. श्री मारुतीरायांना तिळाच्या तेलात शेंदूर मिसळून ते वाहायचे आहे. अशा प्रकारे शेवटी फुले वाहून धूप दीप लावून पूजा मांडून घ्यायची आहे. पूजा करताना तुम्हाला पूर्वेकडे तोंड करून बसायचे आहे आणि प्रथम संकल्प करायचा आहे. हातामध्ये फूल, पाणी आणि अक्षता घेऊन संकल्प करायचा आहे की माझं नाव असं असं आहे आणि मी ह्या गावचा रहिवासी आहे. जी काही इच्छा आहे ती हनुमान महाराजांना सांगून ते फूल, पाणी आणि अक्षदा त्यांच्या चरणावर वाहायच्या आहेत. अशा प्रकारे संकल्प करायचा आहे. पूजा चालू करताना प्रथम प्रभू श्री रामांची स्तुती करायची आहे. त्यानंतर श्री रामरक्षा स्तोत्राचे पठण करायचे आहे. यानंतर 11 वेळा तुम्हाला हनुमान चालिसाचे पठण करायचे आहे. बजरंग बाण बोलायचा आहे.
शेवटी तुम्ही प्रभू रामचंद्रांची आरती आणि हनुमान महाराजांची आरती करायची आहे. अशा प्रकारे रोज 11 दिवस तुम्हाला ही पूजा करायची आहे. पूजा करत असताना तुम्ही प्रभू रामचंद्रांची स्तुती जी आहे ती हनुमान महाराजांना ऐकवायची आहे. त्यामुळे हनुमान महाराज खूप खुश होतील. तसेच जेव्हा तुम्ही hanumanchalisa याचे पठण करणार आहात त्यावेळेस तुम्ही हे पठण प्रभू रामचंद्रांना ऐकवायचे आहे. त्यामुळे नक्कीच श्रीराम प्रसन्न होतील. hanumanchalisa पठण करताना जेव्हा संकल्प करून आपण एका विशिष्ट इच्छापूर्तीसाठी किंवा एखाद्या कामात यश मिळवण्यासाठी जेव्हा महाराजांना साकडे घालतो तेव्हा सगळ्याच इच्छा महाराज पूर्ण करतात. याची जी प्रचिती आहे ती लाखो भाविकांना आलेली आहे. तुमची जी काही अडकलेली कामे असतील ती नक्की मार्गी लागतील. नकारात्मक शक्तीपासून तुमचं संरक्षण होईल. तसेच तुमचा आत्मविश्वासही वाढेल, मन शांत होईल. त्यामुळे तुम्ही दररोज निश्चित केलेल्या वेळेतच आणि पद्धतीनेच तुम्हाला श्री हनुमान चालिसाचे पठण करायचे आहे. या पूजेचे काही थोडक्यात नियम आहेत, ते म्हणजे तुम्हाला सात्विक आहार घ्यायचा आहे, ब्रह्मचर्याचे पालन करायचे आहे, उपवास करायचा नाहीये, फक्त कांदा लसूण वर्ज्य करायचा आहे आणि जे काय स्वतःसाठी आपण रोज बनवू त्याचाच नैवेद्य हनुमान महाराजांना दाखवायचा आहे. अशा प्रकारे तुम्हाला हा संकल्प करायचा आहे. नक्कीच महाराज तुमचे मनोरथ पूर्ण करतील. तर संकल्प पूर्ण झाल्यावर श्री हनुमान महाराजांचे आभार मानायला विसरायचे नाहीये. तुमचे जर काय प्रश्न असतील तर कमेंटमध्ये नक्की विचारा. तुम्हाला जर माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये जय श्रीराम, जय हनुमान लिहायला विसरू नका. धन्यवाद.